तातडीने वसूल केला पाहिजे. मागील बारा वर्षापासून तुम्ही काय केले? या जलकुंभाला सुरू करण्यासाठी कोणत्या उपाययोजना केल्या याची माहिती प्रशासन देत नाही, कारण त्यांच्याकडे काहीच उत्तर नाही. फक्त जनतेला आश्वासने देण्यापलीकडे त्यांनी काहीही केलेले नाही. पण आता आम्ही गप्प बसणार नाही. तुम्ही आमच्या डोक्यावरील पाणी टंचाईचा भार हलका केला नाही म्हणून आम्ही तुम्ही बांधलेल्या बंद साठवण टाक्यांचे श्राद्ध घालून पालिका प्रशासनाचा जाहीर निषेध केला आहे. आमचे नेते राजन विचारे साहेब, दीपेश म्हात्रे साहेब, केदार दिघे साहेब, सुभाष भोईर साहेब आणि तात्या माने साहेब आहेत. तसेच.
दिवा शहर शिवसेना खरं तर यातून सांगायचा मुख्य हेतू हा आहे की प्रशासनानं एवढे करोडो रुपये खर्च केलेले आहेत, परंतु दिव्यातील सामान्य नागरिकाला पाण्याचा थेंब सुद्धा मिळत नाही. ही खरं तर एक प्रशासनाची शोकांतिका आहे. आणि मागील बारा वर्षापासून फक्त जलकुंभ उभारलेले आहेत, मात्र सामान्य नागरिकाला टँकरनं पाणी पुरवठा होत आहे, ही सुद्धा एक खूप मोठी शोकांतिका आहे. माजी आयुक्त महोदय, प्रशासन यांना विनंती आहे की या दिव्यामध्ये प्रचंड प्रमाणात लोक
ना इथे काय माहिती का की लोक बिचारी मुंबईतनं कुठून कुठून लोक इथे राहायला का आली आहेत? चला राहायला जागा कमी पैशात मिळते आपल्याला आणि मुलांच्या अभ्यासाची सोय होते. मग आणि पुरुष लोक अक्षरशः मुंबईपर्यंत कामाला जातात, महिला वर्ग सुद्धा जातो.
तुम्ही वरतीच पाठवा आम्हाला.
ठाकरे दिवा शहर. सर्वप्रथम मी सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानते आणि श्राद्धाचा महिना चालू झालेला आहे. गेल्या बारा वर्षापासून हे जलकुंभ उभे केले आहेत, मात्र या जलकुंभातून दिवा शहराला एकही थेंब पाणी मिळत नाही, म्हणून आम्ही हे आंदोलन घेतलं आहे. आणि या आंदोलनासाठी आमचे विभाग प्रमुख योगेश निगम यांनी हे केसांचं दान करून हे श्रेष्ठ दान केलेलं आहे. कुठेतरी प्रशासनाला जाग आली पाहिजे. नागरिक कर भरतात, पण या कराचा पैसा हा आमचा वाया गेलेला आहे. या जलकुंभाची चौकशी झाली पाहिजे आणि ज्या जलकुंभात जे अधिकारी आहेत, प्रशासनाचे अधिकारी आहेत, ठेकेदारी आहेत, जे काही नगरसेवक आहेत, त्यांच्या काळात जो हा निधी मंजूर झालेला आहे, हा निधी कुठेतरी नागरिकांचा वाया गेलेला आहे ना, या निधीची सखोलपणे चौकशी झाली पाहिजे. आणि या जलकुंभातून आम्हाला जोपर्यंत पाणी मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन छेडतच राहणार.
एक मिनिट, एक मिनिट.
पत्रव्यवहार केलेले आहेत, आंदोलन केले आहेत, मात्र प्रशासन या जलकुंभाची माहिती देण्यास टालाटाल करत आहेत.
कुठेतरी या प- अधिकाऱ्यांचे हात या जलकुंभात माखलेले आहे आणि हे जलकुंभ गेल्या अनेक वर्षापासून उभे आहेत. मात्र या जलकुंभाचे स्मारक झाले, आता श्राद्धही घातले, तरी प्रशासनाला आमची विनंती आहे की कुठेतरी जाग येऊन या जलकुंभातून दिवा शहराला पाणी मिळेल अशी त्यांनी सोय करून दिली पाहिजे.
पाण्याची टाकी इथं काय दा- दारूचा अड्डा आहे असं वाटतं आम्हाला.
असू शकतं, माहिती नाही याचं मागचं कारण.
कारण आम्ही आल्यानंतर पाहिलं तर बाटल्याच बाटल्या पडलेल्या होत्या इकडे.
इथे जे अ, क- हे दिवस रात्री जलकुंभाच्या इथे काय करतात ते माहिती नाही, पण प्रशासनाने कुठेतरी याचे अ, गंभीरतेने पावलं उचलावीत.
स्थानिक नगरसेवकांचं काय म्हणणं आहे? ते ते पाठपुरावा करतात का?
नगरसेवकांनी दिव्याचा विकास अ, करतात म्हणून सांगितलं, पण हे सांगाडा उभा करून दिव्याचा विकास झालाय का हे मला तरी माहिती नाही. दिव्याचा विकास कशा पद्धतीने व्हायला पाहिजे, नागरिकांच्या सोयी आहेत त्या लक्षात घेऊन न- इथले माजी नगरसेवक आहेत की सत्ताधारी आहेत त्यांनी दिव्याच्या विकासाकडे लक्ष दिले पाहिजे. जर जलकुंभातून पाणीच मिळत नसेल तर हे जलकुंभाचं सांगाडा उभा केलं कशासाठी?
अनेक वर्ष दिवेकरांचा प्रश्न आहे, पाण्याचा हा प्रश्न कधी सुटणार?
माझ्या माहितीप्रमाणे तर गेल्या पाच पाच वर्ष तरी हा दिव्याचा प्रश्न सुटणार नाही, कारण तर तसे ठोस उपाययोजना यांनी केलेली नाहीयेत. आणि प्रशासन अधिकारी जे नगरसेवक आहेत याच्यात या अभ्यासू व्यक्ती पाहिजेत जेणेकरून दिव्याचा विकास घडवतील, विका दिव्याचा विकास झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून जनतेने आता तरी पुढच्या पा- याच्यात निवडणुका महानगरपालिकेच्या येतील त्यांनी विकास करतील असे नगरसेवक निवडून द्यावे.
दिवेकरात मोठ्या प्रमाणात अनुदानित बांधकाम होतं, त्यांना पाणी पाणी पोचतं, पण दिवेकरांना नागरिकांना पाणी भेटत नाही.
दिव्यात सत्ताधारी आहेत, हे बांधकामाच्या त्यांच्या डोक्यावर हात आहे आणि बांधकाम करणाऱ्या लोकांना पाणी मिळतो, मात्र जे कर भरतात त्यांना पाणी मिळत नाही, त्यांना पाण्यासाठी वनवन फिरावा लागतो.
पाण्याच्या टाकीचं श्राद्ध घालण्यासाठी पाण्याचं श्राद्ध घालण्या पाण्याच्या टाकीचं श्राद्ध घालण्यासाठी बारा वर्ष वाट बघितली या लोकांनी, पाणी येत नाही त्याच्यामध्ये. याचा अर्थ एक तप झालं. एक तपानंतर एखाद्या ऋषीमुनीला साक्षात्कार होतो आपल्या तपस्वी तपस्या करण्याचा, पण ह्यांना अजूनपर्यंत साक्षात्कार झालेला दिसत नाही आहे प्रशासनाला. मग ते प्रशासनाने आता नक्की काय विचार केला आहे की त्यांच्याकडे अधिकारी नाही आहेत का त्यांच्याकडे डोके म्हणजे डोकेबाज म्हणजे हुशार प्रशासनाची लोकं नाही आहेत की त्यांना पाण्याच्या टाकीत कसं पाणी चढवायचं ते माहिती नाही आहे, का फक्त टँकर लॉबीला मोठं करायचं आहे आणि जे बांधकामं करतायत इथूनचे लोकं, स्थानिक लोकं, बिल्डर लोकं, मग त्यांनाच फक्त पोसायचं आहे, हा त्यांचा बहुतेक अजेंडा दिसतोय. त्यामुळे सामान्य लोकांचा त्यांनी कधी विचार केला नाही आणि दिव्यातल्या लोकांनी आता लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या जर पाण्यासाठी कोणी विचार करत नाही तर पुढच्या इलेक्शनला त्यांच्या तोंडचं पाणी पळवायचं हे लक्षात ठेवा.
याचं श्राद्ध घातलेलं आहे. माझी प्रशासनाला एक विनंती आहे की बारा वर्षापासून आपण एवढा नागरिकांचा पैसा या टाकीच्या कामामध्ये गुंतवलेला आहे, परंतु त्याचा नागरिकांना एक रुपयाचा सुद्धा फायदा झालेला नाही.
म्हणून प्रशासनाला माझी विनंती आहे की आपण काय करतोय आणि याच्यामध्ये माझी पत्रकार बांधव म्हणून आपल्याला सुद्धा विनंती आहे की आमच्या सर्वसामान्य नागरिकाबरोबर तुम्ही सुद्धा हा प्रश्न उचलून धरला पाहिजे, कारण तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर आहात. खरं तर बारा वर्षापासून कोट्यावधी रुपये खर्च करून या जर टाक्याकडे दुर्लक्ष करत असाल तर ही खरंच निषेधाची बाब आहे. म्हणून.
मला एवढंच बोलायचं आहे की गेल्या कित्येक वर्षापासून माणसं तरसत आहेत पाण्यासाठी आणि इथे जे माजी नगरसेवक वगैरे आहेत आणि प्रशासनाने त्यांना बांधलेलं आहे, तर कोणी तर लक्ष देत नाही आहे पाण्याच्या अ, समस्येमध्ये. तर त्यासाठी आम्ही इथं श्राद्ध घालून मी माझ्या पद्धतीने म्हणजे मुंडन करायचं ठरवलेलं आहे, म्हणजे केस दान केले आहे त्यासाठी. ते आम्हाला एवढंच अ, बोलायचं आहे की इथे पाणी पर्यंत टाकी टाकीमध्ये पाणी लवकरात लवकर सोडण्यात यावं, हीच विनंती आहे आमची.